सोहळा आनंदाचा, गजर विठुरायाचा, अखंड हरीनाम सप्ताह, मौजे भिवपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा
भक्ती प्रेमा विना भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा देवा. भक्ती प्रेमा विना, भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा.
भक्ती प्रेमा विना, भक्ती प्रेमा विना, भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विना
भक्ती प्रेमा विना भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा. भक्ती प्रेमा विना, भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा, ज्ञान नको देवा.
अभिमान नित्य नवा तया माझे, तया माझी अभिमान, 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 अभिमान नित्य नवा तया माझी, अभिमान नित्य नवा तया माझी, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई,
अभिमान नित्य नवा तया माझे, अभिमान नित्य नवा तया माझी, प्रेम सुख दे, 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 प्रेम सुख दे.
प्रेमा विन नाही समाधान, प्रेमा विन नाही. हरी प्रेमा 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 विन नाही, प्रेमा विन नाही. हा प्रेमा प्रेमा विन, प्रेमा विन नाही समाधान, प्रेमा विन नाही समाधान.
प्रेमा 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 प्रेमा.
प्रेम प्रेम विन नाही समाधान प्रेमा. प्रेमा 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 विन नाही समाधान प्रेमा विन समाधान प्रेमा. प्रेमा विन नाही समाधान प्रेमा विना प्रेमा विना प्रेमा विना नाही समाधान प्रेमा प्रेमा विन प्रेमा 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 विन नाही समाधान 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 समाधान. प्रेमा विना प्रेमा विना प्रेमा विना नाही प्रेमा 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 विना नाही समाधान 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 समाधान.
सा नि ध प म प ग म ग रे सा, सा नि ध प म प ग म ग रे, सा नि ध प म प ग म ग रे, ग म प नि सा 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 सा नि ध प म प ग म ग रे सा, सा नि ध प म प ग म ग रे सा नि ध प म प ग म ग रे ग म.
प नि सा ग म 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 प नि सा सा नि ध प म प ग म ग रे सा नि ध प म प ग म ग रे सा नि ध प म प ग म ग रे ग म प नि सा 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 ग म प नि सा.
सा दा नि रे दा दा प प म म ग ग रे रे सा दा नि रे दा दा प प म म ग ग रे रे सा दा नि रे दा दा प प म म ग ग रे रे ग म प नि सा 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 ग म सा दा नि रे दा दा प प म म ग ग रे रे सा दा नि रे दा दा प प म म ग ग रे रे सा दा नि रे दा दा प प म म ग ग रे रे ग म ता नि सा ग म प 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 नि सा ग म सा दा नि रे दा दा प प म म ग ग रे रे सा दा नि रे दा दा प प म म ग ग रे रे सा दा नि रे दा दा प प म म ग ग रे रे ग म दा नि सा ग म प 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 नि सा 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 सा.
हे प्रेम वीण नाही प्रेम वीण नाही प्रेम
प्रेमाविन नाही समाधान, प्रेमाविन नाही समाधान, प्रेमाविन नाही समाधान.
प्रेम सुख
देई आ प्रेम सुख देई आ प्रेम सुख देई
प्रेम सुख
देई देई प्रेम सुख देई प्रेम सुख देई प्रेम सुख देई प्रेम सुख. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
सुद्धा नरकाला जाऊ शकतो, ऐकणारा आणि सांगणारा सुद्धा. बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा बिन सुलभ न सोयी. मी तो हा विचार विवेक शोधण्यासाठी नरदेह आहेत, विवेकाचा शोध घेण्यासाठी नरदेह आहेत, विवेकाचा शोध घेण्यासाठी नरदेह आहेत. परत ऐका, संसारासाठी नरदेह नाही. तो तुम्ही झिजवतात का झिजवतात? तर संसारात गेल्याशिवाय विवेकाची प्राप्ती नाही, हे सुद्धा तितकं सत्य आहे. मग संसार आणि विवेक याची सांगड कशी आहे? तर ही सांगड देवाकडे नाही सापडणार, संताकडे सापडेल. आणि म्हणून तुम्हाला सांगतो दादा, कीर्तन म्हणजे काय? तर कीर्तन ह्या शब्दाचा अर्थ असा आहे, आपल्या जीवनामधलं आलं लक्षात, रज तम सत्व या तिन्ही गुणातनं एकत्र आलेलं जे काही हो अज्ञानाचं कीर्तन आपल्या प्रत्येक नसा नसात भरलेलं आहे. आणि त्या अज्ञान नावाच्या कीर्तनाचा नाश करण्यासाठी अमृतरूपी कीर्तन. कीर्तन म्हणजे काय? नामन संकीर्तन साधन, सदैव प्रभूचं चिंतन करत करत निष्कपट भावनेनं जीवन जगणे म्हणजे परमार्थ आहे. ध्यानात ठेवा, परमार्थ म्हणजे पोट भरण्याचं साधन नाही, परमार्थ म्हणजे पैसे कमवण्याचं माध्यम नाही. हा मुद्दा समजावून घ्या. परमार्थ म्हणजे काय? तर परमार्थ या शब्दाचा सरळ अर्थ असा आहे, परम नाम तत्व, परम नाम ईश्वर, परमार्थ परम नाम ईश्वर आणि तत्व नाम अर्थ. ईश्वरी तत्वाचा अर्थ जाणून त्या नियतीने आपल्या जीवनाचा प्रवास करणे म्हणजे परमार्थ आहे. विठ्ठल विठ्ठल. आता त्याचा व्यासंग उलट बनलेला आहे. कीर्तनाचा व्यासंग, मी ज्यावेळेस हे बघा, मी सुरुवातीला सांगतोय, ज्यावेळेस सदानंद गुरुजी होते आमचे, त्यानंतर मधुकर बाबा शिंपी होते, तुकाराम शास्त्री कर्जुलेकर होते, त्याच्यानंतर माधवबाव होते, गुलेबाबा, मोठे बाबा होते. महाराज यांच्या जीवनामध्ये यांनी कीर्तन करून उभ्या आयुष्यामध्ये फक्त 10 बाय 10 खोलीमध्ये आयुष्य घातलं. तुम्हाला माहिती आहे का, वैद्यबाबाने अखिल महाराष्ट्रातल्या लहान लेकरापासून मोठ्या मृदंग एकनाथ कुष्टीपर्यंत पखवाजे घडवले. पण पखवाजे घडत असताना 1 रुपयाची दक्षिणा न घेता 10 बाय 10च्या खोलीत आयुष्य घडवलं. आणि मी कोण आहे याची समाजाला ओळख सुद्धा होऊ दिली नाही. ते संत आम्हाला कार्ड छापावं लागतात. म्हणून तुम्हाला सांगतो, फार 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 दुराभास आहे. सज्जनाची ओळख वाऱ्या हाती होते, याचं कारणच ते. तर जीवनामध्ये सज्जनत्व प्राप्त करण्यासाठी परमार्थ आहे. आणखीन एक सांगतो, पापाचा विनाश करण्यासाठी परमार्थ आहे. तुम्ही पाप करा तरी होतं, नाका करू तरी होतं, कारण संसार हा दुःखाचं मूळ. दुःख म्हणजे काय? तर पापाचं मूळ दुःख आहे. पापाचं मूळ दुःख आहे. पाप वाढलं की दुःख तयार होतं, ध्यानात ठेवा. पाप वाढलं की दुःख तयार होतं, पण जर पापच वाढलं नाही तर दुःख त्याचा बाप सुद्धा आपल्यापर्यंत येऊ शकत नाही, ध्यानात ठेवा. मग पापच वाढू द्यायचं नाही, ते दुःखाचं काय कामच नाही, ते क्रोधची काहीचा. याचा अर्थ असा आहे, दुःखाचा जर नाश करायचा असेल तर पाप कधीच आपल्या हातून घडता कामा नाही. हे संसार प्रवाहातून प्रवास करत असताना प्रत्येक साधकाने जपलं पाहिजे.
मी अहो आपल्याला पुण्य करावं लागतं, पाप आपोआप घडतं असं काहीच मत आहे. आपण पुण्य करतच नाही, पण जीवनामध्ये पापाच्या मार्गाने आपण प्रवास केल्याशिवाय राहत नाही. तिथं तुम्ही असो नाही तर मी असो. मग संसारच असा आहे. आता एक सांगतो बरं का, नीट ऐका. संसार कशाला म्हणतात? संसार या शब्दात सर्ग, उपसर्ग आणि विसर्ग, तीन सर्ग सांगितले संसारामध्ये. हो, तरले तरती हा भरवसा. संसारामध्ये तरतो, बुडत कोणीच नाहीत. पण कोण तरतो? कोण तरतो? ज्याच्याकडे विवेक आहे तो तरतो, ज्याच्याकडे भक्ती आहे तो तरतो, ज्याच्याकडे भगवत प्रेम आहे तो तरतो, ज्याच्याकडे सत्संगाचा व्यासंग आहे तो तरतो. सर्व तरत नाहीत, ध्यानात ठेवा. सर्व जर तरले असते, सर्व जर तरले असते तर तुम्हाला माहिती आहे ना, कौरव पांडव सुद्धा पुण्यवान असताना हो वैकुंठ पंथाला जातानाच मध्ये देह सुटला. हो, त्यांच्या चुलत्याला अग्नी जळून मारावं लागलं. सर्वच तरतात असं नाही, एकच तरतो. कोण तरतो? कोण? हो, देव पाहावयासी गेलो तेथे जो देव झाला तो तरला. ध्यानात ठेवा. आणि देव होण्यासाठी परमार्थ आहे. कशासाठी परमार्थ आहे? हो, या नाशिवंत देहाला देव बनवायचे आहेत. हो, आपणच देव होय गुरु, मी देव आहे याची अनुभूती होणे म्हणजे परमार्थ आहे दादा. मी देव आहे, मी कोण आहे? मी कोण आहे? मी रामराव पाटील आहे, मी तात्याराव आहे, मी शामराव तात्या आहे, मी दामोदर पाटील आहे. अरे दादा, तू शामराव तात्या नाही, दामोदर पाटील नाही, कोण नाही, तू एक आत्मा आहे. आणि तुझं मिलन परमात्म्याशी होण्यासाठी तुला चान्स म्हणजे जीवाला चान्स नरदेह आहे. आणि नरदेहात आल्यानंतर मी कोण आहे याची ओळख झाली की तू देव आहे हे कळणं गरजेचं आहे. मी सानप महाराज आहे, आलं लक्षात? या देहाला नाव सानप महाराज आहे. सानप महाराज नावाचा आणि देहाचा काही संबंध नाही. आणि हे ज्याला कळालं ते साधक आहेत. आणि अशी जाड माळ घातली, कपाळाला गण चोळा, पंढरपुराच्या वारीला पायी पायी गेला म्हणजे विठोबा त्याचे मुके घेतो असा त्याचा मुळीच अर्थ नाही. ताकद जर असेल ना, हो, सावतामाळी पंढरपुरापासून आरणगाव फक्त 28 किलोमीटर अंतर आहे. आरणगावाचं आणि पंढरपुराचं अंतर किती किलोमीटर आहे? 28. पण 28 किलोमीटर अंतरावर राहणारा सावतामाळी कधीच पंढरपूरला गेला नाही दादा, कधीच गेला नाही. उलट माझ्या मालकाला, माझ्या पंढरीच्या विठोबाला जर त्याची खत वाटली ना तर भगवंताने विटेहून खाली उतरायचं आणि 28 किलोमीटर पायी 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 सावता माळ्याच्या मळ्यामध्ये बोमट्या मारत जायचं. सावता महाराजांची मोठ चालू असायची. मोठ मोठ चालू असली की सावता महाराजांची कर कर कर. पूर्वी मोठ्यावर पाणी असायचं, आपल्याकडे नाही राहिला होता, पूर्वी असायचं आणि आहे अजून काही ठिकाणी. मोठ चालू असताना मग भगवंताने तिथे जाऊन आरोळी मारायची, ए सावता बाबा, अरे सावता बाबा मी आलो. सावता महाराजांनी भगवंताला पाहिलं की असं कपाळाला हात मारायचा, अरे बरं झालं आला, कशाला आला तू माझं कामात विघ्न, बरं बरं आता आला तर ये, पाण्या पाण्याने ये, तू बरोबर माझ्याजवळ येशील. सावता महाराजांजवळ देव आला की देवाने सावता महाराजांच्या अंगावरचे कपडे काढायचे, त्या आडनामध्ये बसवायचे. ते काय असतं त्याला काय म्हणतात, ते मोठाचं पाणी पडतं, काय म्हणतात अनिल महाराज त्याला? थारोळ, थारोळ, बरोबर. वा, तुम्हाला चांगला अनुभव.
थारोळ्यात देवाला बसवायचं सावता महाराज बरं का. देवा थारोळ्यात देवाला बसवायचं कोणाला? सावता महाराज. थारोळ्या सावता महाराज कोण? एका शेतकरी परिवार माळ्याच्या जातीत जन्माला आलेलं एक साधा गरीबाचं लेकरू. सावता महाराज म्हणजे ब्रह्मज्ञान होते, अहम ब्रह्मास्मी देव तिथं असं काही नाहीये. कामातच कामामध्ये काम काही म्हणा राम राम जाईल बहुश्रम सुख होईल, हा दुःख होईल सुखाचे किंवा सुख होईल दुःखाचे, कसंही जोडा. आता संत चरित्र चालू, तुम्ही जास्त काही सांगणार नाही तुम्हाला, मला पुढचा भाग घ्यायचा आहे कीर्तन करायसाठी. फक्त एवढंच सांगतो, आत्मउन्नती करणं म्हणजे परमार्थ आहे दादा. सावता महाराजांनी त्या काळात ठरवलं असतं ना, हा छपाई करायची. मी काय म्हणतो, मगाशी मी विचारलं वाघ पाटला आणि त्यांना सांगितलं, दाम आपला आत्मानंद महाराज कुठले? कुठले? नांदेडकरचे, बरोबर. काय संबंध आहे तुमच्या मंगळवेढ्याचा आणि आत्मानंद महाराजांचा? काही संबंध नाही. पण इथे आले कर्मयोगी लोक आहेत महाराज, निष्काम कर्मयोग म्हणतात. हा 79 वर्ष समाधीला झाले, संजीवन समाधी आहे. मी म्हणतो एखाद्यानं संजीवन समाधी जर घेणे त्यांना तयारी दाखवावी, माही पुरी इस्टेट त्याला दान देऊन टाकीन. आपली दानतच नाही समाधी घ्यायची. अरे हे योगी निष्काम कर्मयोग बाबा यांच्या जीवनात काय म्हण निष्काम कर्म आजही समाधीला. मी काय म्हणतो, जसं ज्ञानोबरांची समाधी संजीवन नाही, हे अवलिया लोक आहेत, अवलिया. हा सर्वस्वाचा त्याग केला, घर नको दार नको, घरघरात आई, घरघरात बाप, घरघरात भाऊ, हे विश्वच माझे घर, ऐसी मती जायची स्त्री किंबहुना चराचर आपणच झाला. या विश्वाला घर बनवलं आणि फिरत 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 या मंगळवेढ्यात आलेत. आणि या मंगळवेढ्यामध्ये आज महाराज समाधीत मला इतका आनंद झाला. मला कार्यक्रमावाल्यांनी ज्यांनी मला फोन केला सर सानप महाराज, त्यांना दोन हात तिसरं मस्तक झुकून साष्टांग दंडवत घालतो की केवळ तुमच्या प्रयत्नाने आज मला आत्मानंद बाबांचं दर्शन मिळालं. दादा खरं सांगतो, तात मिले भात मिले सुत भात मिले सब कुछ मिले पर साधू ना मिले भाई रे. सर्व मिळतं जीवनात, बायका सुद्धा मिळतात, आई मिळती, बाप मिळतो, भाऊ मिळतो, धन मिळतं, पर साधू ना मिले भाई रे. सर्व मिळतंय, साधू मिळत नाही. आणि आज तुम्हाला एक सांगू का, तुम्ही सानिध्यात कुणाच्या आहेत? आत्मानंद महाराजांच्या. तुमच्या आत्मानंद बाबा तिथं समाधीत बसल्या, तिथं समाधीत बसलेली साधना आहे फक्त, पण त्या समाधी अवस्थेची इतकी ताकद आहे का आज प्रत्येकाच्या हृदयात माझ्या आत्मानंद बाबांनी निवासस्थान केलेलं आहे, म्हणून आपण इथं आलेलो आहे. याला परमार्थ म्हणतात बरं का, याला परमार्थ. याची ज्याला ओळख झाली त्याचा टाप पडला, याची ज्याला ओळख झाली त्याचा टाप पडला, पण याच्यात का जो गुरफाडला का त्याचा सत्यानाश झाला, मग तिथं मी का असणार? हा काय नाव कीर्तनाचं, कॉमेडी कीर्तन, विनोदी कीर्तन. अरे वा अरे वा, अरे काय मला नाही हे आवडत. अरे कीर्तन काय, सगुण चरित्रे परम पवित्रे सादर वर्णावी ज्ञान भग आहे का, ज्ञान भक्ती विरहित गोष्टी तरण करा. आणि हे बघा, समाजासाठी थोडं प्रखर बोला, बोलू नका असं मला म्हणायचं नाही. संत बोलले नाही का नाथांनी घोडे लावले, आहे नामाविनमुख सर्पाचे ते बीळ जीवानवे काळ सर्पावे, वाचा नवे लाव जळो त्याचे, भक्तिविन पशु. काय बोलले नाही नाथ महाराज, पण बोलण्याला तारतम्य होतं, आमचं तारतम्य विसरलं आम्ही. हा, मी मगाशी एक शब्द वापरला, क्वांटिटी वाढली, क्वालिटी घटली. का घटली? का घटली तर त्याचं कारण एक सांगतो महाराज. साधक खूप आहेत, साधक खूप आहेत, पण साधना बुडाली. साधक खूप आहेत पण साधना बुडाली. आणि आज मला एकच सांगायचंय महाराज, एकट्या जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनात साधना होती, परमार्थ तरला. एकट्या छत्रपती शिवरायांच्या जीवनात साधना होती, महाराष्ट्र उभा राहिला. साधनेची ताकद आहे. आणि ती साधना फक्त आमच्यातल्या एकाकडे जरी तयार झाली ना तरी परत सुगंध या संप्रदायाला आल्याशिवाय राहणार नाही. ध्यानात ठेवा. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद, आनंदाचे डोही. परमार्थ म्हणजे आनंद प्राप्त करायचा आहे. धिन्न धिन्न दा. तुम्ही ऐकताना ध्यान देऊन ऐका फक्त. परमार्थ म्हणजे जीवनात आनंद प्राप्त करायचा आहे. आनंदाद्वय नित्य नित्य निरामय निरामय नित्य अद्वय आनंद प्राप्त करण्याची एकमेव जर हो तेजस्विनी असेल, एकमेव वाहिनी असेल तर त्या वाहिनीचं नाव साधना आहे. साधना. माझ्या ज्ञानेश्वर महाराज चिमुकले अवस्थेमध्ये साधक म्हणून समाधीत बसले. समाधी बैसला निर्वाण बाबा बाळ छिन्न, आहे का नाही? हा, म्हणून तुम्हाला सांगतो आनंदाची प्राप्ती. आज आत्मानंद बाबा हा त्यांचा आनंद आहे. आनंदची अंग आनंदची अंग आनंदची आनंदाचे डोही आनंद
तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग.
म्हणून मी तुमचा एक मित्र म्हणून सांगतो माझ्या दादा, माझ्या भावांनो, सानप महाराजचा राग मानू नका. आनंद लुटण्यासाठी या, आनंद लुटण्यासाठी. आणि तुम्ही आम्ही आनंद लुटायचा आहे, आनंद आणि बाबाच्या कृपेला पात्र व्हायचं आहे. आणि त्या कृपेला पात्र होण्याचं कलियुगातलं साधन आहे. कलियुगा माझी करावे कीर्तन, कीर्तन करा नारायण भेटेल, असं कलियुगाचं मत आहे. आहे का नाही? कलियुगा माझी करावे अजबराव महाराज. पुढं काय आहेत? तेने नारायण. आता आहे बघा अनिल महाराज माझं पोरग आहे बरं का, हा, म्हणून मी असं मोकळं बोलू राहिलो. आता कसं पोरांसारखं पोरांशी बोललं पाहिजे. हा, फक्त ऐकताना ध्यान आहे बघा. महाराजांचं प्रमाण तुम्ही किती सूत्रबद्ध आहे, ती सूत्रबद्धता जर बघितली ना तर काय म्हटलंय, कलियुगा माझी करावे कीर्तन, करावे कीर्तन कलियुगा माझी, तर का तेने नारायण देईल भेटी, तेने नारायण, नारायण भेटेल म्हणून कीर्तन करा. कीर्तन कशासाठी करा? कीर्तन कशासाठी करा? तेने नारायण.
कीर्तन केलं तर नारायण भेटतो, काही शंका? कलियुगामध्ये कीर्तन करा, नारायण भेटतो, काही शंका? बोला, काही शंका? हा, तुम्हाला शंका नसेल, मला शंका आहे. कलियुगा माझी करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी, हे मला मान्य आहेत. पण माझं असं मत आहे, कलियुगामध्ये कीर्तन करा, नारायण भेटतो, यात किंचितही शंका नाही. पण माझं असं मत आहे, कलियुगामध्ये जर कीर्तन करून जर नारायण भेटत असेल तर आज महाराष्ट्रात 10 लाख कीर्तन करायचं. एखाद्या सांगावं मी कीर्तन केले आणि मला नारायण भेटला, मी आयुष्यभर त्याची तंगडी दाबायला जाईल, नाही जाईल त्याची बाप दोन. आयुष्यभर नाही जाईल ना, मग काय सांगायचं तुम्हाला, सर्व सोडून जाईन मी. कलियुगात कीर्तन करा, नारायण भेटतो, ही प्रचिती संतांना आली. ती खोटी आहेत का? खोटी नाही, ती खरी आहेत. पण त्या प्रचितीला तुम्ही उतरले नाही, हे दुर्दैव आहे, हे दुर्दैव आहे, माहिती आहे. आणि त्या प्रचितीला उतरवण्याचं एकमेव कलियुगातलं साधन आहे तर हरिकीर्तन आहे. विठ्ठल विठ्ठल
हरी विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि आता आपल्याला त्या कीर्तनाला सुरुवात करायची. तत्पूर्वी आपण आत्मानंद महाराजांच्या चरणावर सादर प्रणाम करूया. आलं लक्षात? जयाचे जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाचे मुखी सदा नाम कीर्ती, नमस्कार त्या आत्मानंदाचे मूर्ती. महायोग पीठे तटे भीमरथ्या वरम पुंडलिकाय दातु मुनींद्रही समागत्य तिष्ठन तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. अलंकापुरीरम्य शासनस्थं पदां भोज तेजस्पुरिदत् प्रदेशं विधीन्द्रादिदेवै सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्कर पूर्णकीर्ती. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे भिवपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.